नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे लाखो वर्षांपूर्वीच्या अश्मयुगीनकालीन गुहा. या गुहा आहेत तरी कुठे, तिथे जायचं कसं, काय काय पाहायचं, अशा अनेक गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या दोनही गुहा डोंगराच्या अगदी कपारीत कोरलेल्या असून तिथे जाण्यासाठी आजही रस्ते नाहीत. त्या पाहण्यासाठी खूप सारी कसरत करत काळजीपूर्वक मार्गक्रमण करावे लागते. इथे जाण्यासाठी एवढी एकच खडतर पायवाट आहे. या ठिकाणाहून उतरण्यासाठी तुमचं trekking चं सारं कसब पणाला लावावं लागतं. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या तालुक्यामध्ये ढोरजा हे गाव आहे. ढोरजा गावातील काशी विश्वनाथ डोंगर रांगेमध्ये या गुहा आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्या अडचणींवरती मात करत आम्ही पहिल्या गुहेच्या तोंडाशी पोहोचलो.
आज आपण अ, श्रीगोंदा तालुक्यातील ढोरजा या ठिकाणी आलेलो आहोत. अ, शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशन परिवाराच्या माध्यमातून ट्रिपीची पूर्वतयारी म्हणून आज आपण हा छोटासा छोटेखानी trek करत आहोत. त्यामध्ये वैभवशाली ऐतिहासिक श्रीगोंदा या अंतर्गत आपण आत्ता ज्या डोंगरावरती आलेलो आहोत, माझ्यासोबत माझी शिवदुर्गाची टीम आहे, तर अ, त्या डोंगराला भोवरा डोंगराशी म्हणतात. अ, ढोरजामधला अ, भोवरा डोंगराशी म्हणतात. काशी विश्वनाथाच्या डोंगराच्या पूर्वेला हा डोंगर आहे, ते टॉपसारखा आकार आहे म्हणून त्याला भोवरा डोंगराशी म्हणतात. आणि ह्या भोवरा डोंगराच्या अं, पायथ्याशी म्हणजे थोडंसं खाली तर ह्या दोन गुहा आहेत, पलीकडे एक आहे आणि ही एक आहे. ही भव्य दिव्य गुहा आहे. ह्यामध्ये अं, कितीतरी अं, या ठिकाणी अं, आदिवास राहू शकतो असा हा एरिया आहे. खूप उंच पण आहे, खाली खूप जागा पण आहे. आणि ह्या गुहेचं अं, अस्तित्व हे पुरातन काळापासून आहे की त्याचं अं, सांगण्याचा कालखंड जर म्हटलं तर हा काही लाखामध्ये जाऊ शकतो.
हजारोमध्ये सुद्धा नाही, कारण हा ह्या गुहा ह्या आदिमानवानेच कोरलेल्या आहेत असं यापर्यंत आम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचलो आहोत. मग या ठिकाणी आदिमानव आपण फक्त पुस्तकामध्ये वाचतो, शालेय अभ्यासक्रमामध्ये पाहतो, पण ह्या ठिकाणी आत्ता आपल्या श्रीगोंद्यामध्ये सुद्धा हा वारसा आहे हे आम्हाला या ठिकाणी सांगायला सर्वप्रथम आनंद होत आहे. आणि त्या ठिकाणी असणारे जे काही साहित्य आहेत की त्या कालखंडात त्यांनी वापरलेले जे साहित्य आहेत ते या ठिकाणी माझ्याकडे आहेत, ते येताना आणलेले आहेत कलेक्ट करून. ते आपण पाहू शकतो की हे जे साहित्य ते एव्हिडन्स आहेत त्या काळातले सगळे हे. आणि हे या ठिकाणी पहा, ही ते धार आहे, ज्याला इकडं ही धाराला पण असं आहे की हे खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेले हत्यार आहेत हे सगळे त्या काळातली. आणि ते गुहा पण आहेत, त्यामुळे हे सगळं आपल्याला निर्देश करतं ते आदिमानव कालखंडापर्यंत हे आपल्याला घेऊन जातं. असा हा एरिया. आणि ही आता ही भव्य दिव्य गुहा आहे. वैभवशाली ऐतिहासिक श्रीगोंदा पुस्तकामध्ये ह्या गुहेची नोंद घेतलेली आहे, त्याचा सगळा माहिती आपण त्या ठिकाणी दिलेली आहे.
या गुहेचा व्यास मोठा असला तरी त्याची खोली अंदाजे चार पाचशे फूट एवढी असेल. मात्र आपण जी दुसरी गुहा पाहणार आहोत ते ह्याच्यापेक्षा कैक पटीने मोठी आहे. दुसऱ्या गुहेपाशी जाण्याचा मार्ग देखील तितकाच अवघड आहे. या खडतर वाटेमुळेच कदाचित या गुहा लोकांसाठी अपरिचित असाव्यात. आजूबाजूच्या गावातील काही जुन्या माणसांना या गुहांबद्दल थोडीफार माहिती आहे, परंतु काही भीतीदायक आख्यायिकांमुळे तेही इथे येण्याचं टाळतात. अवघड रस्ता आणि वन्य प्राण्यांचा धोका यामुळे एकट्या दुकट्याने न येता इथे शक्यतो मोठ्या ग्रुपमध्ये येत चला. आणि हो, सोबत एखादा शंभर फुटी रोप ठेवत चला, म्हणजे अडचणीच्या काळात उपयोगी येते. या trek दरम्यान फोटो काढण्यासाठी अशा अनेक जागा आढळतात. हे मोठाले दगड कोणी लगोरच्यासारखे ठेवले नसून ऊन, वारा, पाऊस याच्या आघातामुळे त्यांची अशी रचना झालेली आहे. या गुहांमध्ये वन्य प्राणी दबा धरून बसू शकतात, त्यामुळे आत जाण्याच्या आधी जोरात ओरडावं, ज्याच्याने ते पळून जातील. ही छोटीशी चढण चढलो की आपण दुसऱ्या गुहेपाशी पोहोचतो.
या गुहांची निर्मिती एवढी चांगली केली गेली होती की अगदी समोर असलो तरी आपल्याला त्या दिसत नाहीत. या अद्भुत जागा बघण्याचे भाग्य आम्हाला शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशन आणि त्याचे अध्यक्ष श्री राजेश इंगळे सरांमुळे मिळाले. त्यांचे मनापासून आभार. ही दुसरी गुहा पहिलीच्या मानाने खूपच मोठी आहे. विशेष म्हणजे हिच्यात हजारो वटवाघळे आढळतात. त्यात विचूकाटाच्या भीतीमुळे जास्त आत जाऊ नये.
बाकी सापडली.
सोबत बॅटरी असल्याने आम्ही बरंच आतमध्ये गेलो होतो, पण ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे श्वास कोंडायला लागला, सगळे शरीर घामाघूम झालं. त्यामुळे मधूनच आम्ही माघारी फिरलो. हो,
हां, काहीच नाही होत.
अमोनी वनस्पती हे आयुर्वेदिक प्रॉपर्टी आहे याला. कच्चं जांभूळ कसं लागतं तशी गोष्ट आहे.
हम्म.
मनुष्याला इतिहासात डोकवायला नेहमीच आवडतं. आपले पूर्वज कोण होते, कसे होते, त्यांनी काय कामगिरी करून ठेवली, आपल्यापर्यंत कुठला वारसा येऊन पोहोचलाय, याचं कुतूहल मानवाला नेहमीच वाटत राहिलं आहे. आपल्या पूर्वजांचा इतिहास, त्याची विचारसरणी, त्यांचे राहणीमान याचा अभ्यास कुतूहलापोटी आजही जगभर केला जातो. आपल्या पूर्वजांबद्दलचे कुतूहल ही आजही अभ्यासकांना मोठी प्रेरणा आहे. प्राचीन काळातील मानवाच्या अस्तित्वाचे पुरावे, त्यांच्या कलांचे पुरावे आपल्याला जवळपास दिसून आल्यास आश्चर्य वाटायला नको. हे पुरावे पाहून आपण सहजगत्या त्या काळाशी एकरूप होऊन जातो. वर्तमानाचा विसर पडतो आणि आपण हजारो वर्षे मागे जातो. शिलाश्रय म्हणजे गुहांमधील वास्तव्य. मनुष्य भटका होता. घरे बांधून एका ठिकाणी राहण्याचे कसब आत्मसात होण्याअगोदर त्याचा मुक्काम हा गुहांमध्येच असायचा. या गुहा पाहून आपला पूर्वज कोठे राहत होता याची जाणीव होते. गुहा ही एक परिसंस्था व संस्कृतीच आहे.
श्रीगोंदा तालुक्याच्या इतिहासामध्ये असंख्य महत्त्वाच्या गोष्टी दडलेल्या आहेत. या तालुक्यात आदिमानव काळातील सात आठ गुहा आहेत हे मला नुकतंच कळलं. अशा प्रकारची ऐतिहासिक आणि भौगोलिक माहिती श्री राजेश इंगळे सरांनी आपल्या वैभवशाली ऐतिहासिक श्रीगोंदा या पुस्तकामध्ये दिलेली आहे. शक्य झालं तर हे पुस्तक सर्वांनी आवर्जून वाचावे. या गुहा पाहिल्यानंतर आपण काशी विश्वनाथ मंदिराचं दर्शन घेतो आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात करतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.